केसरकर साहेबांच्या सूचनेनुसार युवकांना स्थान मिळावं आणि या पक्षात युवकांची भरती व्हावी या दृष्टिकोनातनं आम्ही शिंदे सेनेच्या युवक तालुकाध्यक्षपदी म्हणजे फादर बॉडी क्रेटस फर्नांडिस याची नियुक्ती करत आहोत. आपल्या SC च्या युवक तालुकाध्यक्षपदी प्रशांत जाधव यांची आम्ही नियुक्ती करत आहोत आणि फादर बॉडीला एक उपाध्यक्ष म्हणून राकेश पवार यांची आम्ही नियुक्ती करत आहोत. आणि नामदेव असनकर आले, त्यांची नियुक्ती उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात, सेलच्या मागासवर्गीय सेलच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आणि वसंत जाधव यांची तालुका उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करत आहोत.
आणि बाई महिला सावंत हर्षद.
सावंतवाडी तालुका मागास सेलच्या अध्यक्षपदी हर्षद भरत जाधव यांची नियुक्ती करत आहोत. या नियुक्ती करण्यामागे कारण म्हणजे आमची संघटना जोर धरत आहे, वाढत आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलंय त्यांनाही आम्ही पद बहाल करत आहोत आणि त्यांच्यानी यापेक्षाही चांगलं काम करावं अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो. आणि हे ज्या सर्व गोष्टी आहेत त्या आमचे नेते, सन्माननीय नेते सन्माननीय केसरकर साहेब यांच्या सूचनेनुसार ही पदं देत आहोत आणि यांच्या सूचनेनुसार भविष्यात आम्ही निश्चितपणे काम करत राहू.